नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल चे व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव जिल्हा बीड अवकाळी नऊशे बासष्ट क्विंटल किमान दर आहे तीन हजार पाचशे कमाल दर आहे चार हजार चारशे एक्क्याऐंशी सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये या पुढील कृषी उत्पन्नवादारसमित आहे अमरावती अहवाली पाच हजार सातशे साठ क्विंटल किमाल दर आहे तीन हजार आठशे पन्नास कमाल दर आहे चार हजार चारशे सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न वादार समिती आहे हिंगोली अहकली एक हजार क्विंटल किमाल दर आहे तीन हजार नऊशे पन्नास कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर खाल्ली एकोणीस हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल किमान दर आहे तीन हजार पाचशे सत्तर कमाल दर आहे चार हजार पाचशे सत्तावन्न सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये